हाय गाईज, आम्ही रोहिणी शिंदे डेली ब्लॉगमध्ये.
मी शिकवणार आहे.
तुम्ही नक्की बघा व्हिडिओ कशी शिकवण शिका, तिच्याकडून शिकायला सुरुवात करतीये.
शिकवायला भेटेल चांगलं चांगलं.
तर कर बाई तू शिकवायला सुरुवात.
माझं नाव आहे जान. तुझं नाव काय सांग.
तुझं नाव सांग जोऱ्यात,
अपूर्वा
पूर्ण नाव सांग.
अपूर्वा आनंद शिंदे.
नाव आहे पायल सुनील भिडे.
हां तुझं हां चला आता तू सुरुवात कर.
आता शिकवते. अ अननसाचा, आईचा, ई आई.
अ अन
अरे ते ई नाही, I आईच आहे.
चला चला परत अ अननसाचा.
अ आनंद
अरे बोल ना. आ आईचा, ई इमारतीचा,
आईचा. इमारतीचा.
ई लिंबूचा,
लिंबूचा.
उ.
फुलाचा.
तुम्ही बघू शकता आमचा किती छान व्हिडिओ होत आहे. हे काय माहिती?
उचाच जायचे.
उ उसाचा आहे. हा बोल.
हा,
उ उसाचा.
ऊसाचा.
हा.
हात ठेव की तिथं.
हे काय?
ए त्याचा.
एडक्याचा आहे. हा.
एलकेचा.
हा.
अरे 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 पुढचं ए कुठं गेलं?
अरे पुढचं बोल की पुढचं.
हा, सांगा हे काय?
आंबा.
पायल तू सांग,
ॲम्ब्युलन्सचा.
हा, ए हे काय?
ए एरनचा.
आंबा.
ए रंचा. ओ जेवायला काय?
सांग पायल.
ऑक्सिजनचा.
आ ऑक्सिजन.
आ आ कुठं करते?
बघू शकता किती कॉमेडी आहे. हे काय?
हम्म. औषध.
औषधचा.
औषधचा.
आवचेचा.
अरे औषधचा नाही तो.
झालं का झाला?
अ, आंबाचा.
अननसाचा.
अरे आंबाचा आहे.
आंबा आहे आंबा येडे.
आंबाचा.
आंबा.
क कमलचा.
ख खडूचा.
ख खजूचा.
घ ग गणपतीचा.
अरे ते गरुडे.
ग गणपतीचा.
ग घडूळ आहे घडूळ घड.
घ घड्याळाचा.
गरू.
हा, घ घरुडचा.
घ घलूचा. घ घराचा.
घ घर. च चमच्याचा.
च चम चमच्याचा.
छ छत्रीचा.
श छत्रीचा.
झ झाजेचा. झ झाजेचा. झ झबल्याचा.
पाणी पिऊन येते, गुचकी
अगं
सो गाईस, दोन मिनिटं थांबा.
लागले.
ही आहे हा का.
दोन मिनिटं.
नाही, हे बोल.
अगं
ते झालं, कालच झालं ते. हे करायचं आज.
नाही.
आता तू इथं ऐक ना.
हे काय? झ
झबल्याचा.
झ झबल्याचा.
हम्म.
झ झबल्याचा बोल रे आयो.
अगं बो.
बोल ना तिथं.
झबल्याचा.
ज डबल्याचा.
ट ट ड टर टरबुजाचा.
टरबुजाचा.
टरबूजाचा.
थ
तर आणि टरबुजाचा आहे.
थ ठशाचा. हळू जरा झोपलेली. ड डब्याचा. ढ डमरूचा.
अगं ढ नाही ते ट आहे.
ढ ढगाचा. हळू.
आलू आलू दिदा.
ध ध धनुष्य बाणाचा.
न न आहे ते न न बाण्याचा आहे.
ये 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 हा न बाण्याचा.
बाण आहे बाण. दिदा कर ना.
न बाण्याचा.
दिदा बोल.
बोले बोल.
दीदी शिकवतीये ना तुला?
न बाण्याचा.
हम्म खालचं बोल ग.
ड डमरू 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 डमरू.
तर तबल्याचा आहे ते. अगं त आहे बघ, त तबल्याचा.
हा त तबल्याचा. हा त तबल्याचा. थ थ
अगं त तबल्याचा.
थ तबल्याचा. हा अ औषध अ आ?
द आहे the. The येते.
दौत the दौता.
the दौत आहे दौत बोला. हा दौत. ध धरणाचा. न नळाचा. प पतंगाचा. फ फणसाचा. ब ब बदकाचा.
वाट.
जोरात बोल ना दिदा.
जोरात बोल ग.
बोला बोला पटापटा बोला.
ब बदकाचा.
ब भोवऱ्याचा.
भ भटजीचा.
अगं ब भोवऱ्याचा.
भोवऱ्याच भोवरा भोवरा.
भ भवऱ्याचा. मला येत आहे.
बोल की दिदा.
हे माहिती नाही.
य यज्ञाचा.
य यज्ञाचा. य यज्ञाचा.
अगं बोल.
आय बोल ना.
बोल तू बोल तू बोल सोने.
य माहित नाही. र रवीचा.
र रथाचा.
र रथाचा. ल लसणाचा.
बोल की सोने.
वड वडाचा.
व वडाचा.
व वजनाचा. व वजनाचा.
व.
श शमृगाचा.
अरे.
हे माहिती नाही. स सशाचा. हे काय आहे? हा
ह हरिणीचा.
हा हरणीचा. हा र बाळाचा. हे माहिती नाही. विषय संपला. ब्लॉग बंद झालेला आहे. जय भीम.
जय भीम. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काय सोने सबस्क्राईब.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर,
<laughs> Bye bye.
Subscribe करा.